ज्ञानाची ज्योत पेटली, अध्यात्माचा सुवास दरवळला. निगडीमध्ये आज बसव वचनांनी सजलेला ऐतिहासिक समारंभ घडून आला. बसव डायरी प्रकाशन एक एक कार्यक्रम नाहीये, तर समाजाला दिशा देणारा अमूल्य क्षण ठरला. मासिक अनुभव मंडप अंतर्गत आयोजित बसव डायरी प्रकाशन कार्यक्रम भक्ती शक्ती चौकातील बसवेश्वर पुतळा इथं मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माधव शिनगारे उपस्थित होते, तर डायरीचे प्रकाशन शिवलिंग ढवळेश्वर यांच्या शुभ हस्ते झाले. प्रमुख वक्ते शरण मल्लिकार्जुन मुलगे यांनी “मी कोण आहे?” या विषयावर श्रोत्यांना अंतर्मुख करणारे, मनाला स्पर्शून जाणारे विचार मांडले. प्रमुख पाहुणे म्हणून मुजावर दाहर यांनी सहभाग घेतला आणि बसव वचनांच्या समाजहितकारी मूल्यांवर अधोरेखित केले. ज्ञान डायरीतील प्रत्येक पान बसव शरणांच्या ज्ञानाचा प्रकाश, समतेचा संदेश आणि जीवनाला घडवणारी शिकवण घेऊन भरलेला आहे. एका उपस्थित नागरिकानं अभिमानानं म्हटलं, ही डायरी हातात नाही, हृदयात ठेवायची आहे. ज्या समाजात बसव वचन पोहोचतात, तिथं विषमता कमी होते, सद्भावना वाढते आणि मानवता घट्ट होते. हा समारंभ संपला, पण बसव विचारांचा प्रवास आत्ताच सुरू झालाय. वचनांचा मार्ग म्हणजे जीवनाचा मार्ग आणि आज निगडीनं तो उजळून टाकला. मी आहे सिटीजन. ज्ञान, समता आणि जागृती आणणाऱ्या प्रत्येक चांगल्या उपक्रमाची नोंद करून तो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारी.